आम्ही ऍक्च्युली
विचित्र प्रपोज होता तो एक.
ह्याच्या मित्रांना भेटायला म्हणून स्टेशनच्या साईडला, स्टेशनच्याच ऑपोजिट बिल्डिंगमध्ये ह्याचा मित्र राहतो, तर त्याच्या इकडे आम्ही त्याला भेटायला म्हणून गेलो होतो.
हं. हं, हं, हं.
त्याच्या लग्नाचा विषय चालू होता, तर तो त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल सांगत होता, तो त्याच्या घरी कसं पटवायचं त्याबद्दल डिस्कशन चालू होतं.
ओके.
आणि मी आणि अमित आम्ही खूप जाणकारी लोक त्याला हेल्प करत होतो की कसा त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा.
हं. <laughs> करत होता.
आणि त्याला खूप विशेष टिप्पण्या देऊन आम्ही तिकडनं निघालो होतो.
देऊन.
आणि डोंबिवली स्टेशनच्या वोडाफोन गॅलरीच्या समोर तिकडे एक ऑटो स्टँड आहे, तिकडे एकदम ऑटो स्टँड आहे
एकदम डिटेल हां.
द्वारका द्वारका हॉटेलच्या समोर.
द्वारका हॉटेलच्या समोर, तिकडे असं ऑटो स्टँड आहे. मग चालता चालता हा एकदम की यार श्रद्धा, मी असा विचार करतोय की यार आपण दोघांनी लग्न करायला पाहिजे.
<laughs>
चालता चालता. आणि मी एकदम थांबले तिकडे. तर मी त्याला विचारलं, तू मला प्रपोज करतोयस? हो, उगाच सीसीटीव्ही आणि सीसीटीव्ही इकडे खर्च वगैरे करण्यापेक्षा बेटर मी इकडेच विचारतो.
कसं करण्यापेक्षा. <laughs>
हो नाही उत्तर तर त्याच्यावरती थोडी ना डिपेंड करतंय तुझं. म्हटलं अरे जरा तरी कमीत कमी मी असं नाही सांगत आहे की you bend down on your knees, but at least काहीतरी.
<laughs>
नाही नाही आपण खर्च नको करूया, आपण थेट मुद्द्यावरती येऊया. तुला लग्न करायचं की नाही करायचं?
<laughs>
म्हटलं हे तू दादागिरी करून विचारतोय सर मला. So that was his actual proposal.
मग आणि ते कसं ठरवलंस की येस आता हिला विचारूया की नको विचारूया रिक्षा स्टँडवर मित्राला सल्ले देऊन झाल्यानंतर?
जसं तू आ- आधी मला म्हणालीस की एक किस्सा माझा फेमस आहे. आम्ही जेव्हा गेलो होतो फर्स्ट डेटवरती तेव्हा बिल हिने पे केलं होतं.
हां.
मी फक्त ऍक्टिंग करत होतो, अरे पर्स निघत नाही खिशामधनं, अरे पर्स निघत नाही, अशी ऍक्टिंग करत होतो.
<laughs>
सो मी त्या बाबतीत खूप कंजूस टाईपचा माणूस आहे.
आहे. ओ, ओ, ओ.
सो माझं असं होतं की यार मी इतकं मोठं ग्रँड काहीतरी करेन जे फिल्मी करतात, वाईनचा ग्लास, आतमध्ये हिऱ्याची अंगठी आणि मग ते प्रपोज. चुकून नाही म्हणाली तर खर्च वेस्ट होईल ना पूर्ण,
तर सगळा खर्च वेस्ट जाणार, पैसे वेस्ट जाणार.
पैसे वेस्ट जाणार, मेहनत वेस्ट जाणार,
डेटच्या त्या पहिल्या बिलचं न पे करण्याचं कारण हेच होतं की उगाच मी पैसे देईन आणि ती पटली नाही,
की
लग्न नाही झालं तर
लग्न करण्यात तर उगाच पैसे देऊन काय करायचं, म्हणून त्याने पैसे दिले नव्हते. ते त्याने मला नंतर सांगितलं.
<laughs> मी विचार करते.
नाही, त्याचं कारण हे, मी आपली त्या दिवशी बिचारी सगळं जेवण वगैरे झालं, वेटर बिल घेऊन आला आणि दोघेही आम्ही असं समोरासमोर बसले, मीही अशीच बसले, तोही बसलाय.
हां.
पाच मिनिटं पाच मिनिटं झाले, तो वेटर येऊन विचारून गेला की मॅडम पैसे पे केले का? म्हटलं अरे नाही करतोय.
<laughs>
तर मी आपली पर्स वगैरे उघडून काढत होते, हा आपला मागून खिशातनं पर्सच निघत नव्हती या माणसाची. म्हणलं अरे पर्स निघत नाही, अडकते म्हणतोय.
<laughs>
आणि मला मग मी पर्स म्हणलं म्हणलं ठीक आहे हरकत नाही. मी आपलं काढलं ठेवलं, मी जास्त विचार नाही केला. मग नंतर मला त्याने सांगितलं अगं मी ना मुद्दाम पैसे दिले नव्हते.
पण नंतर मग तू असा विचार नाही केला, काय कसा मुलगा आहे हा आणि याचे शेअर्स पैसे नाही दिले पण शेअर्स पण नाही दिले, असा काय विचार नाही केला?
नाही, त्याच्यानंतरपासून ते आतापर्यंत मी त्यालाच कापते,
<laughs> मग बरोबर आहे. <laughs> मग बरोबर आहे. पहिल्या डेटला तिने पैसे दिले, आता आयुष्यभर अ, अमितला कापायचंय.
लाईफ टाईम त्याला कापायचं.
पुढचे आठ वर्ष मलाच कापते.
<laughs>